Hello friends, the unique अकॅडमीच्या स्पेशल एम सी क्यू सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कंबाईन एक्झामसाठी ही special M C Q series start केलेली आहे, ज्यामध्ये आपण सामान्य विज्ञान या घटकाच्या वेगवेगळ्या टॉपिकवरती एम सी क्यूज बघत आहोत. आजचा आपला जो घटक आहे तो आहे भौतिकशास्त्रातील दाब, घनता, किरणोत्सार अशा ज्या टर्म्स आहेत, संकल्पना आहेत, या संबंधी आपण एम सी क्यूज बघणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे, हायड्रोलिक ब्रेक, हायड्रोलिक लिफ्ट खालीलपैकी या तत्वावर आधारित कार्य करतात. ऑप्शन्स आहे डॉपलरचा परिणाम, सेकंड ऑप्शन आहे पास्कलचा नियम, थर्ड ऑप्शन आहे जूलचा नियम आणि फोर्थ ऑप्शन आहे न्यूटनचा नियम. आता जर आपण बघितलं तर हायड्रोलिक ब्रेक किंवा एअर ब्रेक असतील, हायड्रोलिक लिफ्ट असतील, तर यामध्ये एकतर एखादं हवासारखं माध्यम, हवेसारखं माध्यम, गॅसेस मीडियम किंवा हायड्रोलिक जर आपण म्हटलं तर लिक्विड मीडियम हे वापरलेलं असतं. आणि जेव्हा आपण म्हणतो की त्यावरती दाब निर्माण होतो, तर जेव्हाही प्रवाही पदार्थावर दाब निर्माण होत असतो तो सर्व दिशांनी सारखा पारेषित होत असतो आणि ते तो जो नियम आहे तो आहे पास्कलचा सिद्धांत, की जर एखादा प्रवाही पदार्थ आहे आणि त्या प्रवाही पदार्थावरती जर आपण दाब निर्माण केला, सपोज हायड्रोलिक ब्रेक आहे तर एक सिलेंडर असतं, त्या सिलेंडरमध्ये एक द्रव भरलेला आहे आणि जेव्हा ब्रेक पॅडवरती दाब दिला जाणार त्यानंतर इथे प्रेशर क्रिएट होणार आणि इथे जितकं प्रेशर क्रिएट होतं अगदी लास्टपर्यंत तेवढंच प्रेशर असतं. म्हणजे नॉर्मली जर आपण स्प्रिंग किंवा वायर ब्रेक वापरला तर एखाद्या ठिकाणी ती जास्त ताणली जाणार, एखाद्या ठिकाणी कमी ताणली जाणार, पण तसं हायड्रोलिक ब्रेक किंवा हायड्रोलिक लिफ्टच्या बाबतीत किंवा एअर ब्रेकच्या बाबतीत तसं घडत नाही, कारण प्रवाही पदार्थावर दाब निर्माण केला असता तो सर्व दिशांनी सारखा पारेषित होत असतो. हा पास्कलचा नियम जो आहे यावरतीच हे कार्य करतात आणि त्यामुळेच हायड्रोलिक ब्रेक, हायड्रोलिक लिफ्ट हे जास्त इफिशियंटली काम करू शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक वातावरणीय दाब म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जर आपण घेतलं तर एक क्षेत्रफळ जर आपण घेतलं आणि तिथून सरळ वरपर्यंत जिथपर्यंत वातावरण आहे तिथपर्यंत जर आपण गेलं तर त्या एकक क्षेत्रफळावर, पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या एकक क्षेत्रफळावर तिथे असणाऱ्या हवेच्या स्तंभाने जो दाब प्रयुक्त केलेला असतो त्याला वातावरणीय दाब असं म्हटलं जातं. आणि तो किती असतो? तर जर आपण बॅरोमीटरचा वापर करून जर तो वातावरणीय दाब मोजतोय तर वन बार किंवा one zero one three two five इतके पास्कल म्हणजेच one zero one three two five newton per metre square असा तो दाब येतो आणि त्यामुळे वरील सर्व हे काय असतं, वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतं. आतापर्यंत बऱ्याचदा ह्या घटकाबद्दल प्रश्न विचारला जातो. सिंपल क्वेश्चन आहे, पण ह्या थिंग्स आठवणी ठेवणं खूप गरजेचं आहे. तर one atmospheric pressure equal to असतं one zero one three two five इतके पास्कल, म्हणजेच one zero one three two five इतके न्यूटन पर मीटर स्क्वेअर, म्हणजेच एक बार, म्हणजेच one zero one three point two five इतके मिली बार. आणि जर आपण वॉटरचा बॅरोमीटर वापरत असू तर चारशे सहा पॉईंट आठ इंच पाण्याची उंची. हेच जर आपण पाऱ्याचे दाबमापी वापरत असू, बॅरोमीटर वापरत असू तर सातशे साठ millimetre height of H G असतं. तेच जर आपण घेतलं तर शहात्तर सेंटीमीटर पाऱ्याची उंची असतं किंवा एकोणतीस इंच पाऱ्याची उंची असतं. तर अशा वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये, वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तो व्यवस्थितपणे आठवणी ठेवणं गरजेचं आहे की वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे किती असतं. तर वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे ह्या सर्व रिलेशन्स आपण वेगवेगळ्या बॅरोमीटरचा वापर करून जर वापरलं, चेक केलं तर आपल्याला मिळतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, हायग्रोमीटर कशाच्या तत्वावर किंवा कशावर आधारित कार्य करते किंवा कशासाठी वापरले जाते? तर सापेक्ष आर्द्रता, द्रवाची सापेक्ष घनता, नदीच्या पात्रातील प्रवाह आणि वरीलपैकी काही नाही. तर हायग्रोमीटर हे सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठीचं यंत्र आहे. आणि कशी असते सापेक्ष आर्द्रता? तर आपल्याला माहिती आहे की एखा आपण जेव्हा हवेमध्ये जी आर्द्रता असते त्याला आपण ह्युमिडिटी म्हणतो. मग हवेतील जी आर्द्रता आहे आणि हवा पूर्णपणे आर्द्रतेने संतृप्त होण्यासाठी, सॅच्युरेट होण्यासाठी लागणारं जे बाष्प आहे यांचं प्रमाण जे आहे त्यानुसार जर आपण घेतलं तर सापेक्ष आर्द्रता म्हणजे हवेतील प्रत्यक्ष बाष्पाचे प्रमाण, एक ह्युमिडिटी, आणि ती हवा स सॅच्युरेट होण्यासाठी लागणारं बाष्पाचं प्रमाण ह्यांचा आपण जर जेव्हा पर्सेंटेज काढतो तेव्हा त्याला सापेक्ष आर्द्रता असं म्हटलं जातं आणि हायग्रोमीटर हे त्यासाठी वापरलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, केशाकर्षण क्रिया कॅपिलरी ॲक्शन केव्हा घडते? आता काय असतं कॅपिलरी ॲक्शन? तर एखादा द्रव आहे, त्या द्रवामध्ये आपण खूप नाजूक अगदी केसांसारखी बारीक अशी एखादी ट्यूब जर टाकली, काचेची नळी जर आपण टाकली तर पाण्यासारखा जो द्रव असेल तर ही जी वॉटरची लेवल आहे त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये त्या काचेमध्ये आपल्याला पाणी चढलेलं दिसतं, वरती पातळी दिसते. आणि तेच जर समजा आपण एखादा पाऱ्यासारखा द्रव घेतलं तर त्याची पातळी आपल्याला खाली गेलेली दिसेल. मेनली कॅपिलरी ॲक्शनमध्ये आपण जर पाण्यासारख्या द्रवामध्ये घेतलं तर कॅपिलरीमध्ये द्रवाची पातळी जास्त असते. मग हे असं का होतं? ते वातावरणीय दाबामुळे होतं की कशामुळे होतं? तर हे घडतं ॲडेसिव्ह आणि कोहेसिव्ह फोर्सच्या रिलेशनमुळे. म्हणजे काय असतं, सपोज आपण जर असं घेतलं की वॉटरचे मॉलिक्युल्स आहेत तर H two O H two O ह्या मॉलिक्युल्समध्ये जे बल असतं त्याला काय म्हटलं जात असतं, तर त्याला म्हटलं जातं कोहेसिव्ह फोर्स म्हणजे समाकर्षण बल. ठीक आहे.
आणि वॉटर आणि ग्लास यांच्यामधला फोर्स जर म्हटला तर तो असतो ॲडेसिव्ह फोर्स. मग आता जेव्हा आपण बघणार की ॲडेसिव्ह फोर्स जो आहे, विषमाकर्षण बल जे आहे हे समाकर्षण बलापेक्षा जर जास्त असेल, म्हणजे पाण्याचा रेणू आणि काचेचा रेणू किंवा काचेचा मॉलिक्युल पार्टिकल यांच्यामधलं जर बल जास्त आहे, दोन वेगवेगळ्या रेणूंमधलं जे आकर्षण बल आहे ते जास्त आहे, मग त्यावेळी पाण्याचे रेणू काय होतात, काचेला चिटकून वर वर जातात आणि त्यामुळे काय घडते, कॅपिलरी ॲक्शन घडते. म्हणजे जेव्हा ॲडेसिव्ह फोर्स हा काय असतो, जास्त असतो कोहेसिव्ह फोर्सपेक्षा फोर्सपेक्षा, तेव्हा काय घडत असतं, तर तेव्हा कॅपिलरी ॲक्शन इथे घडत असते. मेनली आपण पाण्यासारख्या द्रवाच्या बाबतीत इथे आपण बघत आहोत. ह्या कॅपिलरी ॲक्शनमुळेच अगदी निलगिरीच्या झाडा उंच अशा झाडाच्या शेंड्यापर्यंत पाणी पोहोचतं. याच कॅपिलरी ॲक्शनमुळे टिश्यू पेपर किंवा ब्लॉटिंग पेपर काम करत असतो. तर कॅपिलरी ॲक्शन हे कोहेसिव्ह फोर्सपेक्षा जेव्हा ॲडेसिव्ह फोर्स जास्त असतो तेव्हा घडते. त्यानंतरचा प्रश्न आहे प्लावी बल कशावर अवलंबून असतं, यावर अवलंबून असतो. आता प्लावी बल काय असतं मुळामध्ये, तर एखादा द्रव आहे, त्या द्रवामध्ये जर आपण एखादा घन पदार्थ बुडवत असू तर जेव्हा तो घन पदार्थ आपण त्या द्रवामध्ये बुडवतो तेव्हा द्रव जेव्हा आपण तो द्रवामध्ये बुडवतो तेव्हा त्या पदार्थाला, त्या घन पदार्थाला वर ढकलणारं जे बल असतं, एक अपवर्ड थ्रस्ट जो असतो, एक वर ढकलणारं जे बल असतं त्याला म्हटलं जातं प्लावी बल. मग आता हे प्लावी बल कशावर अवलंबून असतं, ज्या दाबामुळे द्रव विस्थापित होतो त्या दाबावर का, की वजनावर, की ज्या वजनामुळे द्रव विस्थापित होतो, द्रवाची विषमतेवरती, व्हिस्कॉसिटीवरती अवलंबून असतो का, की वरीलपैकी कशावरही नाही, काय असतं. तर आता हे जे प्लावी बल जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण जर म्हटलं तर इथे मेनली एखाद्या द्रवामध्ये जेव्हा आपण घन पदार्थ अंशतः किंवा पूर्णतः बुडवतो तेव्हा काय होत असतं, तर खालून त्याला एक अपवर्ड थ्रस्ट मिळतो. जर तो आपण बुडवला तर त्या घ-, त्या घन पदार्थाचे जितके वजन आहे तितकाच द्रव तो काय होत असतो, बाहेर सारला जात असतो. याला म्हटलं जातं आर्किमिडीजचं प्रिन्सिपल, की एखादा द्रव पदार्थ आहे त्यामध्ये आपण एक घन पदार्थ बुडवला तर जेवढंही ह्या घन पदार्थाचं वजन आहे, म्हणजे mass into acceleration due to gravity, तर ह्या घन पदार्थाचं जेवढं वजन आहे त्या वजना इतकंच काय होतं, इथे आपल्याला हा द्रव बाजूला मिळतो. ठीक आहे, तर हे आर्किमिडीजच्या प्रिन्सिपलनुसार होतंय. आणि मग जर असं असेल तर ह्या वस्तूच्या वजनावर काय असणार आहे, प्लावी बल अवलंबून असणार आहे. अजून कशावरती अवलंबून असतं प्लावी बल, तर तो जो द्रव आहे त्या द्रवाच्या घनतेवर पण अवलंबून असतो. प्लावी बल द्रवाच्या घनतेवर पण अवलंबून असतो. म्हणजे काय, म्हणजे साध्या पाण्यामध्ये, विहिरीच्या पाण्यामध्ये किंवा नदीपात्रामध्ये पोहण्यापेक्षा समुद्रामध्ये पोहणं सोपं असतं. का? कारण समुद्राच्या पाण्याची घनता जास्त आहे, तर तिथे प्लावी बल जास्त असतं. डेड सी मध्ये कोणती गोष्ट लगेच सिंक होत नाही, कारण तिथलं प्लावी बल काय असतं, जास्त असतं. तर प्लावी बल हे आर्किमिडीजच्या तत्वावर आधारित आहे आणि वस्तूच्या कशावर, तर जी वस्तू बुडते त्या वस्तूच्या वजनावर सुद्धा ते अवलंबून आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या द्रवाची घनता पाऱ्याच्या घनतेपेक्षा दुप्पट आहे अशा द्रवाचा बॅरोमीटर वापरला असता एक वातावरणीय दाब ह्या बॅरोमीटरमध्ये डॅश डॅश सेंटीमीटर इतका दिसेल. आता आपल्या नॉर्मली आपण जो बॅरोमीटर वापरतोय त्याच्यामध्ये काय असतं, पारा असतो. आपण त्याऐवजी असा बॅरोमीटर वापरतोय की ह्या बॅरोमीटरमध्ये जो द्रव आहे त्या द्रवाची घनता ह्या पाऱ्याच्या घनतेच्या काय आहे, दुप्पट आहे. आता नॉर्मल बॅरोमीटर जर असेल तर मगाशी मी सांगितलं की वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर किती असतं नॉर्मल बॅरोमीटरमध्ये, तर शहात्तर सेंटीमीटर पाऱ्याची उंची असतं. आता घनता जर दुप्पट आहे तर आपल्याला काय करावं लागेल, ह्या शहात्तरला दोनाने भागावं लागेल, म्हणजे किती, तर आपल्याला मिळतंय की अडतीस सेंटीमीटर. की जर असा द्रव की ज्याची घनता पाऱ्याच्या घनतेपेक्षा दुप्पट आहे असा द्रव जर आपण बॅरोमीटरमध्ये वापरला तर त्या बॅरोमीटरमध्ये आपल्याला जी वातावरणीय दाबाची उंची मिळणार आहे ती किती मिळणार आहे, तर पाऱ्याच्या बॅरोमीटरपेक्षा फिफ्टी पर्सेंटच मिळणार आहे, म्हणजे शहात्तर भागिले दोन करावं लागेल तर अडतीस सेंटीमीटर आपल्याला ती मिळेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, ढग हवेत तरंगतात कारण. अर्थातच सोपं आहे की हे कशामुळे होतंय, तर ढगांची घनता जी असते ती घनता काय असते, कमी असते. नेहमी घनतेनुसार काय होणार आहे, ज्या पदार्थाची घनता कमी तो काय होणार आहे, तर तरंगणार आहे. तर ढगांची घनता कमी असते आणि म्हणून काय, तर ढग हे हवेवरती तरंगतात. नॉर्मली घनता जर आपण घेतलं तर डेन्सिटी जर आपण घेतलं तर मास अपॉन व्हॉल्यूम असतं. ढगांचे व्हॉल्यूम खूप मोठा असतो आणि त्यामुळे घनता काय असते, कमी असते. त्यानंतर पृष्ठीय ताण सरफेस टेन्शन डॅश डॅश यामुळे असतो. फर्स्ट ऑप्शन आहे रेणूतील रेणूतील समाकर्षण बल, दुसरा आहे गुरुत्व बल, तिसरा आहे केंद्रकीय बल आणि चौथा आहे विद्युत चुंबकीय बल. तर पृष्ठीय ताण जेव्हा आपण म्हणतो, जस्ट मी काही वेळापूर्वी सांगितलं की एकाच प्रकारच्या रेणूंमधलं जे आकर्षण बल आहे त्याला काय म्हटलं जातं, कोहेसिव्ह फोर्स. जर तो खूप जास्त असेल तर त्यामुळे काय होत असतं, तर त्यामुळे पृष्ठीय ताण निर्माण होत असतो. म्हणजे काय, तर म्हणजे एखादा द्रव आहे, सपोज वॉटर आपण घेतलं तर इथे पृष्ठभागाचे जे पाण्याचे रेणू आहे त्यांच्यामध्ये आपण जर बघितलं तर हा एक पाण्याचा रेणू आहे, हा एक पाण्याचा रेणू आहे, यांच्यामध्ये इथे जे आकर्षण बल असतं हे प्रचंड जास्त असतं.
आणि त्यामुळे काय होतं तर त्यामुळे पृष्ठीय ताण निर्माण होतो. तुम्ही बघितलं असेल एखादा वॉटर स्ट्रायडर सारखा इन्सेक्ट, एखादा एक छोटासा कीटक इन्सेक्ट जो असतो तो सहजपणे पाण्यावरती चालू शकतो. हे कशामुळे होतंय? हे पृष्ठीय ताणामुळे होतंय. कमीत कमी जागा व्यापण्याचा जी टेंडन्सी असते ते पृष्ठीय ताणामुळे होतंय. तर पृष्ठीय ताण हा कशामुळे येतो? ते एकाच समान प्रकारचे जे रेणू आहेत त्यांच्यामधलं आकर्षण बल, ज्याला आपण काय म्हणतो कोहेसिव्ह फोर्स जे आपण म्हणतो, यामुळे काय दिसून येत असतो? पृष्ठीय ताण दिसून येत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कर्करोगाच्या उपचारात खालीलपैकी कोणत्या प्रारणांचा वापर करण्यात येतो? अल्फा, बीटा, क्ष किरण आणि गॅमा प्रारणे. तर कर्करोग म्हटला की ट्यूमर आणि ट्यूमर म्हटला की त्याला नष्ट करण्यासाठी लागणार प्रारण. तर त्यामध्ये वेगवेगळ्या कर्करोगाच्या उपचारामध्ये वेगवेगळ्या तपासण्या सॉरी थिंग्सचा वापर केला जातो, उपचार पद्धतींचा वापर केला जातो. त्यातली एक उपचार पद्धती आहे रेडिओथेरपी आणि ह्या रेडिओथेरपीमध्ये गॅमा प्रारणांच्या मदतीने काय केलं जातं, ह्या ट्यूमरला जाळलं जातं. तर कर्करोगाच्या उपचारामध्ये गॅमा प्रारणांचा वापर केला जात असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, अल्फा कण हे यासारखे असतात. अल्फा कण हेलियमच्या अणुकेंद्रकाप्रमाणे असतात का, की हायड्रोजनच्या अणुकेंद्रकाप्रमाणे, की पॉझिट्रॉन प्रमाणे, की प्रोटॉन प्रमाणे? तर अल्फा जेव्हा आपण म्हणतो तर अल्फा हे पहिलं तर धन प्रभारित असतात, पॉझिटिव्हली चार्ज असतात. यांचं मास जर आपण घेतलं तर चार ॲटॉमिक मास युनिट असतं. मग असं जर आपण बघितलं तर हिलियम जेव्हा आपण म्हणतो तर हेलियमच्या अणुकेंद्रकात दोन प्रोटॉन आहे, दोन न्यूट्रॉन आहे, म्हणजे टोटल मास झालं चार ॲटॉमिक मास युनिट आणि हे चार ॲटॉमिक मास युनिट इथे मॅच होत आहे. प्रोटॉन असल्यामुळे धनप्रभार दिसतोय. तर म्हणजे काय, तर अल्फा कण हे हेलियमच्या अणुकेंद्रकासारखे असतात. मी हेलियम अणुसारखे नाही म्हणते, मी काय म्हणते हेलियमच्या अणुकेंद्रकासारखे असतात की ज्यांच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि त्याचबरोबर काय तर चार ॲटॉमिक मास युनिट सुद्धा आहे. असं जर आपण बीटासारखं जर बीटासाठी जर आपण म्हटलं तर बीटा हे इलेक्ट्रॉन सारखे असतात आणि गॅमा जे असतात ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज असतात. ते कोणते कण नाही आहेत, ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रकीय अभिक्रियेत डॅश डॅशचे डॅश डॅशमध्ये रूपांतरण होते. वस्तुमानाचे संवेगात नाही, संवेगाचे ऊर्जेत नाही, वस्तुमानाचे ऊर्जेत यस. काय तर केंद्रकीय अभिक्रियेमध्ये वस्तुमानाचे ऊर्जेत रूपांतर होत असते. आईन्स्टाईन यांनी आपल्याला एक इक्वेशन दिलेलं आहे E equal to M C square, ज्यामध्ये वस्तुमान याचं ऊर्जेत रूपांतर होताना आपल्याला दिसतं. तर मुळात केंद्रकीय अभिक्रियातून इतकी प्रचंड ऊर्जा मिळण्याचं कारणच हे असतं की इथे वस्तुमानाचे रूपांतर ऊर्जेत होत असते, मास कन्व्हर्टेड इंटू एनर्जी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, मूलद्रव्याचे अर्धायुमान या घटकावर अवलंबून असते. फर्स्ट ऑप्शन आहे मूलद्रव्याचे मूल्य, सेकंड ऑप्शन आहे तापमान, थर्ड ऑप्शन आहे प्रेशर, फोर्थ ऑप्शन आहे मूलद्रव्याचे स्वरूप. आता मूलद्रव्याचे अर्धायुमान म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखादा किरणोत्सारी पदार्थ आपण घेतो तर किरणोत्सारी पदार्थाचं जे एकूण वस्तुमान आहे त्यातील फिफ्टी पर्सेंट अर्ध्या वस्तुमानाचा ऱ्हास होण्यासाठी, डीके होण्यासाठी लागणारा जो वेळ असतो त्याला म्हटलं जातं हाफ लाईफ पिरियड. आता हा हाफ लाईफ पिरियड जो आहे हा हाफ लाईफ पिरियड आपल्याला मिळतं, हाफ लाईफ पिरियडचा सिद्धांत दिलेला आहे रुदरफोर्ड यांनी आणि आपल्याला एक सूत्र मिळतं इथे की half life period equal to काय असतं, तर point six nine three divided by lambda. जिथे हा लॅम्बडा जो आहे ना, हा लॅम्बडा काय दर्शवतो, तर याला म्हटलं जातं विघटन स्थिरांक, डीके कॉन्स्टंट. आता हा जो डीके कॉन्स्टंट आहे, विघटन स्थिरांक आहे, हा प्रत्येक मूलद्रव्याचा स्वतःचा असा वेगळा असतो की चांदीसाठी वेगळा असेल, युरेनियमसाठी वेगळा असेल, थोरियमसाठी वेगळा असेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला, म्हणजे याचा अर्थ असा झाला की मूलद्रव्याचे अर्धायुमान हे मूलद्रव्याच्या स्वरूपावर अवलंबून आहे. ठीक आहे, तर लॅम्बडामुळे ते डिसाइड होत आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भेदन क्षमतेच्या उतरत्या क्रमानुसार अल्फा, बीटा आणि गॅमाचा योग्य क्रम लावायचा आहे. अल्फा, बीटा आणि गॅमा ही जी प्रारणा आहेत ही जेव्हा एखाद्या पदार्थातून आरपार जातात त्यांची ती जी क्षमता आहे त्याला पेनिट्रेशन पॉवर, भेदन क्षमता असं म्हटलं जातं. जर आपण बघितलं तर अल्फा फक्त स्किनला किंवा पातळ अशा पेपरला वगैरे भेदून जाऊ शकतात, बीटा अजून जास्त एखाद्या थिन फॉइलला, मेटल फॉइलला भेदून जाऊ शकतात, तर गॅमा जाड अशा कॉन्क्रीटच्या थराला, मेटलला सुद्धा भेदून जाऊ शकत असतात. म्हणजे त्यानुसार जर आपण बघितलं तर गॅमा जी आहेत ती काय आहे, तर गॅमा ही सर्वात भेदन क्षमता असलेली प्रारणा आहेत, गॅमाची भेदन क्षमता सर्वात जास्त आहे, बीटाची त्या तुलनेने कमी आहे आणि अल्फाची सर्वात कमी आहे. सॉरी, इथे ऑप्शन्स टायपिंग एरर आहे, इथे थोडा आपण इथे बघूयात की गॅमा, बीटा आणि अल्फा असायला पाहिजे. तर गॅमाची भेदन क्षमता सर्वात जास्त असते, खूप जाड अशा कॉन्क्रीटच्या थराला सुद्धा ते भेदून जाऊ शकतात. बीटाची तुलनेने कमी असते आणि अल्फाची अत्यंत कमी. तर गॅमा सर्वाधिक पेनिट्रेशन पॉवर असणारे आहेत आणि अल्फा सर्वात कमी लो पेनिट्रेशन पॉवर असणारे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, योग्य जोड्या लावा. जीवाश्मांचे आयुर्मान ओळखण्यासाठी अनिमियाच्या तपासणीत आणि उपचारात पेट पेट स्कॅनच्या स्कॅनमध्ये पॉझिट्रॉनचा स्रोत म्हणून आणि अणुभट्टी अणुऊर्जा केंद्रामध्ये इंधन म्हणून अशा थिंग्स दिलेल्या आहेत आणि एका बाजूला ते मूलद्रव्य दिलेली आहेत की त्यांचा तिथे वापर होतो. आता जीवाश्मांचे आयुर्मान ओळखण्यासाठीची जी पद्धत आहे त्याला कार्बन डेटिंग असं म्हटलं जातं आणि ह्या कार्बन डेटिंगमध्ये कार्बन चौदाचा वापर केला जातो. विलार्ड लिबी यांनी ह्या पद्धतीचा शोध लावलेला. त्यानंतर एनिमियाच्या तपासणी आणि उपचारामध्ये आयर्न फिफ्टी नाईनचा वापर केला जात असतो.
पीईटी स्कॅन म्हणजे पॉझिट्रॉन इमिशन टोमोग्राफी, यामध्ये पॉझिट्रॉनचा स्रोत म्हणून कार्बन अकराचा वापर केला जातो आणि अणुभट्टी अणुऊर्जा केंद्रामध्ये अर्थातच युरॅनियमचा इंधन म्हणून वापर केला जातो. आणि त्यानुसार जर आपण बघितलं तर पर्याय क्रमांक दोन हे ह्या प्रश्नाचं काय आहे, योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका पदार्थाचे अर्धायुमान हाफ लाईफ पिरियड दहा वर्ष आहे. जर पदार्थाचे सुरुवातीचे वस्तुमान एक किलोग्रॅम असेल तर वीस वर्षानंतर पदार्थाचा किती भाग शिल्लक राहील? शिल्लक राहिला विचारलेला आहे, कधी कधी एखाद्या वेळी किती भागाचा ऱ्हास झाला असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. इथे आपल्याला शिल्लक राहिलेला भाग काढायचा आहे. तर आता जर दिलेला आहे काय आपल्याला की हाफ लाईफ पिरियड आहे टेन इयर्स आणि वस्तुमान आहे एक किलोग्रॅम, तर एक किलोग्रॅम सुरुवातीला आहे, दहा वर्षानंतर त्यातला अर्ध वस्तुमान डीके झालेलं असणारे, ऱ्हास झालेला असणारे, अर्ध शिल्लक असणारे, परत दहा वर्षानंतर त्यातलं परत अर्ध म्हणजे एक चतुर्थांश भाग हा काय असणार आहे, शिल्लक असणार आहे. तर पॉईंट ट्वेंटी फाईव्ह के जी हे शिल्लक असणार आहे, तर पॉईंट सेवन फाय के जीचा काय झालेला असेल, ऱ्हास झालेला असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, विखंडन होणाऱ्या पदार्थाचे फिशनेबल मटेरियल जे असतं त्याचं क्रिटिकल मास, क्रांतिक वस्तुमान म्हणजे नक्की काय असतं? तर युरॅनियम, थोरियम वगैरे असे जे रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्सेस आहे त्यांचं फिशनेबल जे मटेरियल म्हणजे ज्याच्यातून क्रिया घडू शकते त्याचं वस्तुमान जे असतं त्याला क्रिटिकल मास म्हटलं जातं. तर ते क्रिटिकल मास म्हणजे नक्की किती, मग ते एक किलोग्रॅम असतं का, की हजार टी एन टी इतकं असतं, की एका हायड्रोजन अणूच्या समतुल्य असतं, तर ते किती असतं? कोणत्याही पदार्थाचं क्रिटिकल मास जर म्हटलं जात असेल तर ती शृंखला अभिक्रिया घडण्यासाठी आवश्यक असणारं जे वस्तुमान असतं त्याला म्हटलं जातं critical mass of fissionable material. ठीक आहे, तर शृंखला अभिक्रिया चेन रिॲक्शन घडण्यासाठी लागणारं जे वस्तुमान असतं त्याला क्रिटिकल मास असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, हायड्रोजन बॉम्ब खालीलपैकी या तत्वावर आधारित कार्य करतो. केंद्रकीय विस्फोट नाही, न्यूक्लिअर एक्सप्लोजनवरती नाही, केंद्रकीय सम्मिलन, केंद्रकीय विखंडन आणि बाह्यबल. तर केंद्रकीय सम्मिलन की हलक्या मूलद्रव्याचे अणुकेंद्रक एकत्र येऊन तुलनेने जर जड मूलद्रव्याचा अणुकेंद्रक तयार होत असेल तर त्याला केंद्रकीय सम्मिलन म्हटलं जातं. इवन चार ॲटॉमिक हायड्रोजन की ज्यामध्ये फक्त प्रोटॉन आहे, चार ॲटॉमिक हायड्रोजनचं अणुकेंद्रक एकत्र आलं तर चार ॲटॉमिक मास युनिटचं म्हणजे जवळजवळ हिलियमच्या अणुकेंद्रकासारखा भाग तयार होतो आणि यामध्ये प्रचंड ऊर्जा मुक्त होत असते. तर ही जी काही घडते याला केंद्रकीय सम्मिलन म्हटलं जातं. अणुकेंद्रक हलकी मूलद्रव्य एकत्र येत आहेत, हलकी मूलद्रव्याचं अणुकेंद्रक एकत्र येत आहे आणि तुलनेने जड मूलद्रव्याचं अणुकेंद्रक तयार होत आहे. तर केंद्रकीय सम्मिलनावरती आधारित असा हायड्रोजन बॉम्बचं कार्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एक्स हे मूलद्रव्य दिलेलं आहे ज्याचं अणु अंक ब्याण्णव आहे आणि अणुवस्तुमान अंक दोनशे अडतीस आहे. या मूलद्रव्यातून दोन अल्फा कणांचे निर्गमन निर्मित किंवा निर्गमन झाले असता नवीन तयार होणाऱ्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक डॅश डॅश असेल. आता काय, तर हा एक अल्फा इमिटर आहे, त्यातून बाहेर दोन अल्फा कण बाहेर पडतायत. एखाद्या मूलद्रव्यातून जेव्हा अल्फा कणाचे निर्गमन होते तेव्हा त्याचा ॲटॉमिक नंबर जो असतो तो दोनने कमी होत असतो आणि ॲटॉमिक मास जे असतं ते चारने कमी होत असतं. आता जर आपण बघितलं तर आपल्याला अणुवस्तुमानांक म्हणजे ॲटॉमिक मासच्या बाबतीत बघायचंय, तर ॲटॉमिक मास चारने कमी होतंय, पण किती अल्फा पार्टिकल्स बाहेर पडतायत? दोन, म्हणजे टोटल आठने हे कमी होणार. मग दोनशे अडतीस वजा आठ केलं की आपल्याला उत्तर मिळतं दोनशे तीस. तर जर या मूलद्रव्यातून दोन अल्फा कणांचं निर्गमन झालं तर जे नवीन मूलद्रव्य असेल त्याचा अणुवस्तुमानांक काय असणार आहे, तर आता चार आणि चार आठ, आठने कमी होणार म्हणजे दोनशे तीस इतका तो असेल. असंच बीटाच्या बाबतीत जर म्हटलं तर बीटाच्या बाबतीत जेव्हा मूलद्रव्यातून बीटा प्रारणाचे निर्गमन होत असते तेव्हा मूलद्रव्याचा अणुअंक हा एकने कमी होतो, अणुवस्तुमानांकात कोणताही बदल होत नाही. आणि जेव्हा मूलद्रव्यातून अल्फ गॅमा प्रारणाचे निर्गमन होते तेव्हा गॅमाच्या वेळी ना अणुअंक ना अणुवस्तुमानांकात बदल होत. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक किलोग्रॅम वस्तुमानाचे ऊर्जेत रूपांतर झाले असता किती ऊर्जा निर्माण होईल? तर जे आपण बघितलं आईन्स्टाईन यांनी इक्वेशन दिलेलं आहे E equal to M C square, त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. जर आपण एक किलोग्रॅम वस्तुमान घेतोय तर एम, एमची व्हॅल्यू येते एक किलोग्रॅम. सी म्हणजे काय, तर प्रकाशाचा निर्वातातील वेग आणि तो असतो तीन गुणिले दहाचा आठवा घातांक मीटर प्रति सेकंद इतका, मीटर प्रति सेकंद इतका. आणि मग त्या सूत्रामध्ये किंमत टाकली तर एक गुणिले तीन गुणिले दहाचा आठवा घातांक त्याचा वर्ग आहे, सी स्क्वेअर आहे. त्यानुसार आपल्याला मिळतं की nine into ten power sixteen, सोळा, नऊ गुणिले दहाचा सोळावा घातांक, नऊ गुणिले दहाचा सोळावा घातांक इतकी काय होणार आहे, तर ऊर्जा प्राप्त होणार आहे. खालीलपैकी कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाने थर्मल आयोनायझेशनचा सिद्धांत दिला? First option Jagadish Chandra Bose, second option option Homi Jehangir Bhabha, Meghnad Saha आणि चंद्रशेखर व्यंकट रमण. तर जगदीशचंद्र बोस जर आपल्याला माहित आहे तर हे कशा संबंधी येतात, तर वनस्पतींना संवेदना असतात, टेलिग्राम वगैरे याचा शोध, तर जगदीशचंद्र बोस. त्यानंतरचं होमी जहांगीर भाभा यांना आपण भारतीय अणुऊर्जेचे जनक म्हणून ओळखतो. मेघानंद सहा यांनीच आपल्याला थर्मल आयोनायझेशनचा सिद्धांत दिलेला आहे. C V Raman, C V Raman यांनी रमणचा परिणाम सांगितला, एकोणीसशे तीस सालचं त्यांना नोबेल पारितोषिक सुद्धा आहे. मेघानंद सहा यांनी इक्वेशन सुद्धा दिलेलं आहे की या इक्वेशनच्या मदतीने आपण काय करू शकतो, तर एखाद्या ताऱ्यापासून जो स्पेक्ट्रा मिळतो, वर्णपट मिळतो, त्यानुसार त्याचं थर्मल आय थर्मल आयोनायझेशन आणि टेम्परेचर याबाबत आपण प्रेडिक्शन देऊ शकतो. तर ionization of any particular element in star की एखाद्या ताऱ्यामध्ये कोणता मूलद्रव्य चं आयोनायझेशन होतंय, त्यातून कोणत्या रंगाचा प्रकाश बाहेर पडतोय, त्याचा स्पेक्ट्रा या, हे काय होतंय त्या स्पेक्ट्रावरनं आपल्याला ठरवता येतं. आणि मग मेघानंद सहा यांनी तसं ते इक्वेशन एकोणीसशे वीस मध्ये दिलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण दाब, घनता आणि किरणोत्सार या संबंधी बघितलं. पुढच्या भागामध्ये आपण रसायनशास्त्रासंबंधी एमसीक्यूज बघणार आहोत, ज्यामध्ये आपला घटक असेल अणु, अणुसंरचना, बंध, रासायनिक अभिक्रिया वगैरे. Thank you.